चौदा एप्रिल निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज घटना लेखक बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तसेच आमच्या लाडक्या आईंचा म्हणजे आमच्या सासूबाईंचा वाढदिवस देखील आहे.
तर हे दूध मी गरम करून घेणार आहे आणि गरम करून झाल्यानंतर मी त्याला आटवून घेणार आहे. आणि इतकं सारं दूध कशासाठी, तर आम्ही सर्व सर्व खालच्या वरच्या दोघांसाठी पण. आमच्याकडे कुठला पण सण असो या कुणाचा बड्डे असो घरात, तर या गोष्टी सारख्या सोबत होतच असते. आम्ही सोबतच करत असतो आणि सोबतच सगळं सेलिब्रेशन होत असते. त्यामुळे आम हे दूध तुम्हाला इतकं मोठं दिसत असेल, हे पाच लिटर दूध आहे आमच्या नऊ लोकांसाठी. तुम्हाला सर्वांना वाटत असणार आम्ही खालचं वरचं असं का बोलतोय. खालचं वरचं यासाठी बोलते की आमचं घर हे डुप्लेक्स आहे, आमचं दार एकच आहे, पण आमचं किचन वेगवेगळं आहे, खालीवरती आहे. मी माझं किचन खाली आहे, सोनालीचं किचन वरती आहे, पण आम्ही सोबतच राहतो एका घरात. फक्त आमचं जेवण वेगवेगळं आहे. पण कुठले सण, कुठलं बड्डे, कुठलं फंक्शन काही असलं तर हे आमचं सोबत आणि सारखं सगळ्यांनी मिळून विचार करून बसूनच सगळं काही होत असते. त्यामुळे आमचं खालचं वरचं असं मी बोलत असते बोलताना. तसं आम्ही सोबतच राहतो, एकाच घरात राहतो आणि आमचं घर पण तुम्हाला दाखवूनच देईन काही दिवसांनी. तुम्ही बघू शकता इकडे बासुंदीची तयारी सुरू आहे. इकडे आलू बॉ बॉईल केलेले आहे बटाटा वड्यासाठी आणि आमची तयारी आता सुरू आहे आणि सोनालीची पण तयारी सुरू आहे वरती. आणि तुम्हाला समोर ब्लॉग स्किप न करता बघत राहा, तुम्हाला समोर दिसणारच आहे बड्डे कसा साजरा करणार आम्ही म्हणून.
हो, आणि मी चितळेचे गुलाबजामुन बनवणार आहे. ते कसे बनवणार हे तुम्हाला नक्कीच शेअर करणार.
चला स्किप न करता बघत राहा.
दिवस तसेच आमच्या आईचा बड्डेसुद्धा असतो आणि आज सोमवार आहे तर उपवास पण आहे, म्हणून आईसाठी मी साबुदाणा वडे करते आहे. साबुदाणा वडे आणि शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. आज आमच्या आईसोबत ताईलासुद्धा सोमवारचा उपवास असतो, तर हे वडे आणि ही शेंगदाण्याची चटणी मी आता ताईला खाली नेऊन देते. आज आईच्या वाढदिवसानिमित्त मी चितळे मिक्सचे गुलाबजामुन बनवून घेणार आहे. मला चितळेचं प्रीमिक्स फार आवडते. तुम्हाला कुठल्याही ब्रँडचं प्रीमिक्स आवडत असेल ते तुम्ही गुलाबजामुनसाठी वापरू शकता. तुम्ही बघू शकता हे दोनशे ग्रामचं प्रीमिक्स आहे गुलाबजामुनचं. साधारणतः दोनशे ग्रामच्या प्रीमिक्समध्ये आपण त्याच्या निम्मा म्हणजे अर्ध्या प्रमाणात मावा किंवा खोवा वापरायचा. हा मी बाजारातून आणलेला फ्रेश खोवा आहे आणि हा मी या प्रिक्स प्रीमिक्समध्ये छान मिक्स करून घेणार आहे आणि त्याचेच गुलाबजामुन बनवणार आहे. मी प्रीमिक्समध्ये हा मावा खोबर किसणीने किसून छान असा मिक्स करून घेते आहे.
हे पीठ भिजवण्याकरिता मी इथे वाटीभर दूध घेतलं आहे. तुम्ही पाण्याचाही उपयोग करू शकता. आणि येशाचा रडण्याचा आवाज तुम्हाला येतच आहे. आता मी येशाला घेते. गुलाबजामुनचं छान असं पीठ मळून रेडी आहे. चाचणी करण्यासाठी मी या वाटीनी चार वाट्या एवढी साखर या पातेल्यात घालून घेते आहे. वजनी प्रमाण साखरेचे म्हणाल तर अर्धा किलोच्या जवळपास ही साखर येते, म्हणजे दोनशे ग्रॅम प्रीमिक्सला अर्धा किलो साखर. आणि यामध्ये जर तुम्हाला गुलाबजामुन खूप जास्त पाकात हवे असतील तर पाणी जास्त घालू शकता. मला जास्त आवडत नाही. आमच्याकडे साधारणतः बस डीप झालेले असे गुलाबजामुन आवडतात आणि चाचणी पण कोणी खायला बघत नाही, म्हणून मी खूप जास्त असा पाक करत नाही, म्हणजे लूज पाक करत नाही.
मी चाचणीसाठी या वाटीनी चार वाट्या एवढं पाणी या साखरे साखरेमध्ये घालून घेणार आहे.
मी याच वाटीने दोन वाट्या पाणी यामध्ये घालून घेणार आहे. बघू शकता. आता आपण हे हे पातेलं चाचणीसाठी गॅसवर मांडून देऊ. तुम्ही बघू शकता इथे छान एक तारी
तुम्ही इथे बघू शकता गुलाबजामुनचे चा चाचणीचा पाक छानपैकी असा रेडी झाला आहे.
एक बघा छान एक तारी चाचणी तयार झालेली आहे. यामध्ये मी ऑलरेडी माझ्या घरी करून ठेवलेली वेलचीची पूड घालते आहे आणि एक दोन केशरच्या काड्या घालते. केशरच्या काड्या अगदी ऑप्शनल आहे, माझ्याकडे होत्या म्हणून मी घातल्या. एकीकडे गुलाबजामुनचे मीडियम छोट्या छोट्या आकाराचे असे छान बॉल वळून रेडी आहेत. बघा इथे मी मध्यम आकाराचे असे गुलाबजामुनचे चाळीस बॉल, ऐकलं तुम्ही, चाळीस बॉल त्या प्रीमिक्सच्या पिठामध्ये बनवून घेतलेले आहे. तुम्ही यापेक्षा छोट्या आकाराचे बनवाल तर ते कमीत कमी पन्नास ते पंचावन्न होतील. तुम्ही हव्या त्या आकाराचे बॉल्स, गुलाबजामुनचे बॉल्स बनवू शकता. आता हे सगळे बॉल आपण छान तळून घेऊया. गुलाबजामुन तळताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुलाबजामुन हे कधीही हाय फ्लेमवर नाही, अगदी मंद आचेवरती तळायचे. हाय फ्लेमवरती तळल्याने ते वरून फक्त तळले जातात आणि आतून कच्चेच राहतात. त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण कमी आचेवर तळल्याने अगदी आतपर्यंत छान गुलाबजामुन शिजले जातात. तुम्ही बघू शकता गुलाबजामुन छान असे तळून झालेले आहेत. आता मी यांना काढून घेत आहे.
हे पाकात गेल्यानंतर आणखी छान फुलतात. तर फायनली माझे गुलाबजामुन चाळीस पूर्ण तळून झाले आहेत. तर आता आता हे सर्व गुलाबजामुन आपण एकत्र चाचणीत टाकून घेऊ. आता मी हे सर्व गुलाबजामुन एकाबरोबर पूर्ण हे पाकामध्ये सोडून घेणार. म्हणजे कसं, काही पहिले टाकले काही नंतर टाकले, ह्यापेक्षा सर्व एकत्र टाकले तर ते मुरायला बरे होतात, नाहीतर काही कच्चे राहतात आणि काही लवकर मुरून येतात. म्हणून तर बघू शकता किती सुंदर दिसतात आहे गुलाबजामुन, अगदी मस्त टमटम झाले आहे पूर्ण पाकामध्ये, छान असे मुरले आहेत. साधारणतः गुलाबजामुन मुरायसाठी किमान अर्धा पाऊण तास तरी लागतो छान पाक मुरण्यासाठी. आता इथे बर्थडेची तयारी सुरू आहे. हे वडापावची इथे सुकी लाल चटणीची तयारी, इथे पुदिन्याची चटणी बनवून रेडी आहे. ताई बटाटे वडे काढते आहे, बासुंदी रेडी आहे. आणि मी तुम्हाला दाखव म्हणजे दाखवलंच होतं की वरती गुलाबजामुन पण रेडी झालेली आहे. चला तर मग पटापट रेडी करून घेऊया आता उरलेलं सगळं.
तुम्ही थकला बापा.
ही बघा आजच्या बड्डेच्या नाश्त्याची प्लेट. नाश्ता आणि जेवण दोन्ही एकत्रच आहे. आलू भजे, बासुंदी, वडापाव, गुलाबजामुन, अशा प्रकारे आजचा हा मेनू आहे.
घेणार आहे चांगला.
व्हॉइस ओव्हर
हा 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 झालं. हा
किती वेळची जागी आहे संध्याकाळपासून.
सगळं घे.
हे ट्रायपॉड आणि ट्रायपॉड ट्रायपॉड दोन्ही मागत आहे का?
मागितलाय.
सेल्फी स्टिक आणि ट्रायपॉड दोन्ही मागत आहे.
तीन आहे त्याचं, तीन आहे त्याच्यामध्ये.
काय काय?
मी दाखवीन तुम्हाला. एकशे शहाऐंशी रुपयाचं
ते रडताय,
ट्रायपॉड आणि
ट्रायपॉड आहे.
हे बोलताय.
सेल्फी स्टिक दोन्ही राहते त्याच्यात एकत्र, ते मागल.
हो हो
ते फोन लावायचे नाही, फोन लावायचे अटॅचमेंट नाही त्याच्यात. सेल्फी स्टिक पण राहते आणि ट्रायपॉड पण राहते, दोन्ही राहते.
हो.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुमचं गिफ्ट बोईसरवरून येऊन राहिलं आहे.
येणार आहे हो, म्हणून आम्ही तुमचं गिफ्ट आता सध्याच काही दिलं नाही.
यम यम.
आता जय जय हिंद ते
नाही.
कुठे ते व्हिडिओ बनवणार ना राणी
सरप्राईज, जय हिंद ते सरप्राईज.
राणी आता व्हिडिओ पाठवणार.
व्हिडिओ कॉल करा ना, व्हिडिओ कॉल.
अरे हो, राणीला व्हिडिओ कॉल करा.
अरे माझे दोन्ही फोन होते दादा. राणी दादा, आईला राणीला फोन करतो. थांब राहू दे, तिला दिला.
राणी आता व्हिडिओ पाठव.
इथं नाही, उलट झालं असं.
तुम्ही जाणार किती वाजता होत्या? जाणार किती वाजता?
बाकी
जन्मवेळ.
आता सर्वांचं जेवण आटोपलेलं आहे. आता आम्ही दोघीच राहिलेलो आहो. तर आता आम्ही दोघी जणी
थोड्या वेळात आम्ही पण घेतो. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ?
आजचा ब्लॉग तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
विसरू नका आणि स्किप न करता व्हिडिओ बघा. बाय.